आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी पद्माकर कुलकर्णी. ठळक घडामोडी. सोलापूर शहरातल्या दोन्ही उड्डाणपुलांच्या भूसंपादनासाठी एकशे सहा कोटी रुपयांची गरज, महापालिका आयुक्तांनी दिली माहिती. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं पंढरपूरकडे प्रस्थान आणि अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर सोलापुरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आता घडामोडी विस्तारानं. सोलापूर शहरात दोन उड्डाणपूल प्रस्तावित आहेत. या उड्डाणपुलांमध्ये बाधित होणाऱ्या मिळकतींच्या भूसंपादनासाठी एकशे सहा कोटी रुपयांची गरज आहे. यामध्ये फेज एकसाठी सत्तर कोटी रुपये तर फेज दोनसाठी पस्तीस कोटी रुपये लागणार आहेत. महापालिका प्रशासनाकडे एकशे नऊ कोटी रुपये असल्याची माहिती महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली. जुना पुणा नाका ते पत्रकार भवन हे साडेपाच किलोमीटर अंतर तर जुना बोरामणी नाका ते मोरारका बंगला हे पाच किलोमीटर अंतर असे दोन उड्डाणपूल होणार आहेत. यात शासकीय निमशासकीय मिळकतींचा समावेश आहे. भूसंपादनाची प्रक्रिया पूर्ण करून दोन दिवसात जिल्हाधिकाऱ्यांना प्रस्ताव दिला जाईल. त्यानंतर लवकरच कामाला सुरुवात होणार आहे, अशी माहितीही आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली. केंद्र सरकारनं गेल्या अकरा वर्षात केलेल्या कामाची पंढरपूरच्या आषाढी वारीमध्ये माहिती देणाऱ्या वाहनाला केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी काल पुण्यात हिरवा झेंडा दाखवला. विविध पोस्टर्स आणि नागरिकांच्या माध्यमातून सरकारच्या कामाची माहिती पंढरपूरच्या आषाढी वारीत दिली जाणार आहे. आषाढी वारीसाठी संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराजांचा पालखी सोहळा काल आळंदी इथून पंढरपूरकडे प्रस्थान ठेवलं आहे. यंदा पालखी प्रस्थान सोहळा काल रात्री आठच्या सुमाराला झाला. या सोहळ्यासाठी अलंकापुरी सजली असून हजारो वारकरी आळंदीमध्ये दाखल झाले आहेत. संत शिरोमणी तुकाराम महाराज पालखी सोहळा काल आकुर्डी इथं विसावला. सुरक्षित वारी अखंड सेवा या भावनेनं पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि अग्निशमन विभाग पूर्णपणे सज्ज झाले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी सात सदस्यांचं विशेष प्रशिक्षित पथक वारी दरम्यान नेमण्यात आलं आहे. सोलापूरच्या श्री सिद्धेश्वर तलावाच्या पाण्यातील ऑक्सिजनचं प्रमाण कमी झालं आहे. त्यामुळे जलचरांना धोका वाढला आहे. तलावातील ऑक्सिजन लेव्हल वाढवण्यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून सत्तावन्न कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आला आहे. यामध्ये पाणी शुद्धीकरण करण्यासाठी चौदा कारंजे आणि वॉटर ट्रीटमेंट यांचा समावेश आहे, अशी माहिती महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे यांनी दिली. सिद्धेश्वर तलावात मासे आणि कासवांचा मृत्यू झाल्यामुळे मोठी खळबळ उडाली होती. पहिल्या टप्प्यात ऑक्सिजनचं प्रमाण वाढवण्यासाठी तलावातल्या विविध भागात चौदा कारंजे बसवले जाणार आहेत, अशी माहितीही आयुक्त डॉ ओंबासे यांनी दिली आहे.
आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांसाठी राज्य सरकारनं गेल्या बुधवारपासून ते दहा जुलैपर्यंत या कालावधीत टोलमाफी केली आहे. राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाकडून या संदर्भातलं परिपत्रक जारी करण्यात आलं आहे. पंढरपूरला जाणाऱ्या दहा पालखी मार्गावर ही टोलमाफी असेल. ही टोलमाफी पालख्या, भाविक, वारकऱ्यांच्या हलक्या आणि जड वाहनांसाठी असेल, अशा सूचना या परिपत्रकात देण्यात आल्या आहेत. राज्य सरकारनं महाराष्ट्र कर्नाटक सीमाप्रश्न उच्चाधिकार समितीची पुनर्रचना केली आहे. त्यावर सदस्य म्हणून अक्कलकोटचे आमदार सचिन कल्याण शेट्टी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती गठीत करण्यात आली असून यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार, ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, नारायण राणे, समन्वयक म्हणून चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई, आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांचा या समितीत समावेश आहे. आषाढी काळात पावसाची शक्यता लक्षात घेऊन चंद्रभागा नदीची पाणी पातळी वाढू शकते. यासाठी प्रयागराजच्या धर्तीवर नदीवर ठराविक अंतरावरच वारकऱ्यांनी स्नान करावं अशी व्यवस्था केली जात आहे. रविवारी बावीस जून रोजी पंढरपूर शहरातल्या सर्व प्रमुख रस्त्यावर स्वच्छता मोहीम राबविली जाणार असून यात पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्यासह दीड हजार स्वयंसेवक सहभागी होणार आहेत. नागरिकांनीही यात सहभागी होण्याचं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे. पुणे जिल्ह्यातील मुसळधार पावसामुळे दौंडवरून सध्या उजनी धरणात अठरा हजार क्युसेकची आवक सुरू आहे. पण खडकवासला, गोड आणि चासकमान या धरणातून पाणी सोडण्यात आलं असून उजनी धरण परिसरातही पावसाचा विसर्ग जास्त आहे. त्यामुळे आज सायंकाळी पाच वाजल्यानंतर उजनी धरणातील आवक पन्नास हजार क्युसेकपर्यंत होईल, असं लाभक्षेत्र विकास प्राधिकाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं आहे. खडकवासला धरणातून सध्या आठ हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात आला आहे. पण पावसाचा अंदाज घेऊन तो वीस हजारापर्यंत वाढवला जाणार आहे, तसा अलर्ट देण्यात आला आहे, असंही सांगण्यात आलं. यापुढील घडामोडी विश्रांतीनंतर. या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. सोलापूर महापालिकेनं विशेष स्वच्छता मोहिमेच्या माध्यमातून जुळे सोलापूरच्या डीमार्ट परिसरात काल अतिक्रमण हटाव कारवाई करण्यात आली. तर शहराच्या प्रमुख रस्त्यावरून काल तिसऱ्या दिवशी पंधरा टन माती काढल्याचं घनकचरा व्यवस्थापन विभागाकडून सांगण्यात आलं. विशेष स्वच्छता मोहिमेत सोलापूर शहरातील विविध सामाजिक संस्था आणि संघटनांचा सहभाग आवश्यक आहे, अशी अपेक्षा महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी व्यक्त केली आहे. सोलापुरातल्या हरिबाई देवकरण प्रशालेतील पर्यवेक्षक डॉक्टर मारुती शहाणे यांचा सांगली इथल्या भ रा नाईक आणि चारुशीला नाईक यांच्या स्मरणात असलेला विज्ञानविषयक कार्याबद्दलचा राज्य पुरस्कार देण्यात आला. हा पुरस्कार संयोजक डॉक्टर नितीन देशपांडे यांच्या हस्ते सोलापुरात हदे प्रशालेच्या स्वर्गीय पद्माकर देव कला निकेतन सभागृहात समारंभपूर्वक डॉक्टर शहाणे यांना देण्यात आला.
दहा हजार रुपये रोख, मानपत्र, शाल आणि श्रीफळ असं या पुरस्काराचं स्वरूप होतं. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका दीपा फाटक, राजलक्ष्मी देशपांडे यांच्यासह शिक्षक उपस्थित होते. सोलापूरसह राज्यात आजपासून पुढील दोन दिवस पावसाचे असणार आहेत. सोलापूरसह राज्यातल्या तेवीस जिल्ह्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे. सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यात तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम पाऊस होऊ शकतो. या सर्व जिल्ह्यामध्ये आज सकाळपासूनच कमी अधिक प्रमाणात पाऊस राहील अशी शक्यताही हवामान विभागानं वर्तवली आहे. अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर काल सोलापुरातल्या रुपाभवानी मंदिरजवळच्या हिंदू स्मशानभूमीत शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. बुधवारी संध्याकाळी चित्तमपल्ली यांचं वार्धक्यानं निधन झालं. ते चौऱ्याण्णव वर्षाचे होते. अक्कलकोट रस्त्यावरल्या निवासस्थानी चित्तमपल्ली यांचं पार्थिव तिरंगा ध्वजात ठेवण्यात आलं होतं. त्यानंतर दुपारी दीडच्या सुमाराला त्यांच्या निवासस्थानापासून अंत्ययात्रा काढण्यात आली. अंत्यसंस्काराच्या वेळी पोलीस दलानं बंदुकीच्या तीन फैरी हवेत झाडून त्यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर पुष्पहार अर्पण करून आदरांजली वाहिली. याप्रसंगी आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, महापालिका आयुक्त डॉ सचिन ओंबासे, पोलीस आयुक्त मेघनाथन राजकुमार, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्यासह वरिष्ठ अधिकारी तसंच साहित्यिक आणि मित्रपरिवार मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. जगन्नाथपुरीच्या धर्तीवर सोलापुरातही श्री जगन्नाथ, बलदेव आणि सुभद्रादेवी मूर्तीची रथोत्सव मिरवणूक काढण्यात येणार आहे. बुधवार दिनांक दोन जुलै रोजी दुपारी एक वाजता हा रथोत्सव सोहळा हुतात्मा स्मृती मंदिरापासून सुरू होणार असून दाजीपेठेतील व्यंकटेश मंदिर मंगल कार्यालयात सायंकाळी सात वाजता समारोप होणार आहे. हा रथ भाविक दोरीच्या सहाय्यानं ओढणार असून आठ ते दहा किलोमीटरपर्यंत ही मिरवणूक निघणार आहे. अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आज सायंकाळी सहा वाजता श्री हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या लोकमान्य टिळक सभागृहात शोकसभेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती वाचनालयाचे अध्यक्ष डॉ श्रीकांत येळेगावकर यांनी दिली. आता तापमान. सोलापूरचं काल गुरुवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल बत्तीस पूर्णांक नऊ दशांश तर किमान सव्वीस पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. सोलापूर शहरातल्या दोन्ही उड्डाणपुलांच्या भूसंपादनासाठी एकशे सहा कोटी रुपयांची गरज, महापालिका आयुक्तांनी दिली माहिती. संत तुकाराम महाराज आणि संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं पंढरपूरकडं प्रस्थान आणि अरण्यऋषी पद्मश्री मारुती चित्तमपल्ली यांच्या पार्थिवावर सोलापुरात शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडी संपल्या. नमस्कार.
या कार्यक्रमाचे प्रायोजक होते.